Satya Ko Jano News आपले स्वागत आहे. मराठा आरक्षणाला विरोध, गोंदियात सकल उभी समाजाचे आंदोलन. गोंदिया, महाराष्ट्रात सुरू असलेल्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला विरोध दर्शवण्यासाठी गोंदियात सकल उभी समाजातर्फे तीव्र आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या या आंदोलनात विविध समाज घटकातील शेकडो नागरिकांनी सहभाग घेत आपला संताप व्यक्त केला. आंदोलनादरम्यान मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण नको, ओबीसी आरक्षणावर गदा येऊ देणार नाही, आमच्या हक्कांवर गदा येऊ नये अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनाचा मुख्य उद्देश आणि प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. 1. मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात समाविष्ट करण्याचा कोणताही प्रयत्न सरकारने करू नये. 2. ओबीसी समाजाचे आरक्षण सुरक्षित ठेवावे, कारण अनेक मागासवर्गीय समाजांना अजूनही योग्य प्रमाणात संधी मिळत नाही. 3. सरकारने आरक्षण धोरणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी आणि विद्यमान ओबीसी आरक्षण अबाधित ठेवण्याची हमी द्यावी. 4. सामाजिक न्याय आणि समान संधीसाठी संविधानाने दिलेला आरक्षणाचा हक्क कोणत्याही प्रकारे धोक्यात येऊ नये. आंदोलनकर्त्यांनी यावेळी शासनाला इशारा दिला की जर मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला गेला तर राज्यभर याविरोधात उग्र आंदोलन पेट घेईल. सकल उभी समाजाच्या नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात शासनाला निवेदन दिले. त्यांनी स्पष्ट केले की आमचा मराठा समाजाला विरोध नाही, परंतु आमच्या समाजाच्या आरक्षणाच्या हक्कांवर कोणतीही गदा आल्यास संपूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल. या आंदोलनाला मिळालेला मोठा प्रतिसाद लक्षात घेता प्रशासन सतर्क झाले आहे.
यहाँ एकत्रित हुए हैं और संविधान ये डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने बनाया है और डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के सामने हमारा जन आंदोलन होने जा रहा है. मैं आपको बताना चाहूंगा, जब से अपने महाराष्ट्र का संविधान बना वहां से सबसे ज्यादा यदि मुख्यमंत्री किसी समाज के हुए हैं तो मराठा समाज के हुए हैं और सबसे ज्यादा यदि कोई आमदार होंगे तो मराठा समाज के आमदार है. और आज वो मराठा समाज हमारे जो आरक्षण को 2% मांगने की प्रयास कर रहा है, ये ओबीसी समाज ने पूरी ताकत दिखा दिया है कि हमारे समाज को छेड़ना नहीं, नहीं तो ये रास्ते पे जब उतरेगा तो पूरे रास्ते बंद हो जाएंगे. मैं ये कहना चाहूंगा, आप आंदोलन, आप अपना आरक्षण मांगिए, लेकिन हमारा जो ओबीसी समाज है, गौर गरीब समाज है, इन समाज ने कोई ऐसा साधारण तरीके से आरक्षण नहीं मिला. ये आरक्षण हमारे लोगों ने, पहले के लोगों ने, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने बहुत हमारे लोगों ने संघर्ष करके हमको आरक्षण मिला है और यही संघर्ष का परिणाम है जो हमारे लोग आज भी ओबीसी कोटे में बोलो या कोई इसमें बोलो, आज भी नौकरी के लिए कम पड़ रहा है हमारा आरक्षण. जनगणना के अनुसार 1991 के जनगणना के अनुसार 52% ओबीसी है, लेकिन आज की जनगणना होती है तो 65% ओबीसी है. यदि हमारे आरक्षण को हाथ लगाया जाएगा तो नागपुर में इससे भी ज्यादा लोग ओबीसी के उपस्थित होंगे. जय हिंद, जय ओबीसी, जय भारत.
जय ओबीसी.
आज यहाँ पर ये हजारों की संख्या में जो समाज एकत्रित हुआ है, ये इस बात का द्योतक है कि अब चिंगारी लग चुकी है, ये रुकने वाली नहीं है। और जब तक के 2 सितंबर का जीआर रद्द नहीं होता तब तक हम चैन से बैठने वाले नहीं है। किसी भी मराठा को ओबीसी समाज में घुसपैठ करने नहीं देंगे। जो 2 तारीख का जीआर है उसको रद्द कराने के लिए मनोज जरांगे जी के ताकत के सामने में हमेशा वो सबको झुकाने का काम करते हैं। इससे आने वाले समय में समाज समाज में तेड़ निर्माण हो सकता है और इसलिए इस जीआर को रद्द करना चाहिए। और आने वाले समय में जहां जहां पर भी जो जो भी आंदोलन होगा उसमें हम सब पूर्ण समर्थन वो हमारा देंगे। और विधानसभा में भी सरकार के सामने भी जहां जहां भी जरूरत पड़ेगी उसको अपनी आवाज बुलंद करने का काम करेंगे। इतना ही समर्थन में मैं कहना चाहता हूँ।
सर्व ओबीसी बांधवांना माझा सत्कार नमस्कार. आज अवघ्या 5 वर्षापासून मी तसेच माझे लाडके बहीण भाऊ म्हणा, कोणी मोठे आहेत कोणी लहान आहेत, आज मी 5 वर्षापासून तयारी करतो. माझ्या काही इथं लाडक्या बहिणी बसल्या आहेत, काही मोठे भाऊ आहेत, कोणी 7 वर्ष झाले, कोणी 10 वर्ष झाले. अवघ्या आपल्या घरी कोणतीही दारिद्रता असली तरी एक एक रुपयाच्या ते विद्यार्थी आई वडिलांना कष्ट होत आहे. आई वडील काय विचार करतात, माझ्या बाळ, माझ्या ओबीसी बाळ काय करेल की आज माझा मुलगा जरी कष्ट करते उद्या माझ्या आयुष्याचा सहारा बनणार म्हणून सर्व आई वडील विचार करतात. एकही वडील असा म्हणत नाही की माझा मुलगा उद्या दुसऱ्याच्या घरी नोकरीला जाओ. कोणी आई वडील नाही म्हणत, सर्व म्हणतात की माझा मुलगा एखादा सरकारी नोकर बनो. सर्वांना अपेक्षा आहे की गव्हर्नमेंटच्या कर्मचारी माझ्या विद्यार्थी असो म्हणून. आज मागील वर्षी सुद्धा मी 5 वर्षापासून नोकरीची तयारी करते, पोलीस भरती. आज गोंदिया जिल्हा, आम्ही गोंदिया जिल्ह्याचे रहिवासी, आमच्या गोंदिया जिल्ह्यात आमच्या ओबीसीच्या एकही विद्यार्थ्याला एकही सीट मिळत नाही आहे. मागील वर्षी सुद्धा 0 सीटांचा होता. आज या वर्षी 2025-26, 2025-26 इथं सुद्धा 0 जागा आलेल्या आहेत ओबीसीच्या विद्यार्थ्यांकरिता. आज हा इथं एकत्र जमण्याचा आणि मला तुमच्या समोर बोलण्याचा मौका मिळाला. मी 2 शब्द असे बोलत आहोत, जर आमच्या ओबीसी मध्ये एकता आहे तर आम्ही सर्वांनी लढायला पाहिजे. जर आम्ही लढतो, एकत्रित असतो, तर आम्ही आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये स्वतःच्या जागा अस्तित्वात आणू शकतो. वरून आज गडचिरोली जिल्हा हा एकमात्र जिल्हा असा आहे की जो आदिवासी जिल्ह्यामध्ये येतो, त्याला नक्षलग्रस्त जिल्हा आहे का तो एकमात्र. आज गोंदिया जिल्हा सुद्धा भंडाऱ्यापासून जेव्हा वेगळा झाला 1 मे 1999ला, तेव्हापासून गोंदिया जिल्हा सुद्धा आदिवासींचा जिल्हा, सॉरी नक्षलग्रस्त जिल्हा आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मात्र गडचिरोली जिल्ह्याचेच विद्यार्थी फॉर्म भरू शकतात.